नमस्कार, रामबाण उपचारमध्ये मी प्रकाश कचरे तुमचं स्वागत करतोय. मंडळी, तुम्हाला मी नेहमीच आपल्या ज्या पारंपरिक उपचार पद्धती आहेत ते देण्याचा प्रयत्न करत असतो. तर मी आज असंच एक तुम्हाला दिव्य अशी भरपूर अशी आयुर्वेदिक गुणकारी वनस्पतीबद्दल माहिती देणार आहेत. बघा, पूर्वी लोक मार लागला, मुका मार लागला, सूज आली तर काय करत असतील हो? तर एक हा आमचा खूप पारंपरिक जुना उपचार आहे. तर ती वनस्पती आता तुम्हाला दाखवतो मी. तर आता आलो आहे आम्ही इकडे जंगलातच थोडंसं बाहेर. तर बघा मंडळी, ही वनस्पती आहे. ह्या वनस्पतीचं नाव घनसुर. तर आमच्या ग्रामीण भागात तिकडे घनसुर म्हणतात. तुम्ही बॉटनिकल नेम शोधू शकता, बघू शकताय, कारण मी जे परिचित आहे, जे माहिती आहे त्याबद्दल तुम्हाला माहिती देतो. तर बघा, ह्या घनसुर आहे ना, तुमचा मुका मार लागला, सूज आली तर काय करायचं, उगाळून जर त्या जागेवर लेप लावला ना तर याने तुमची सूज आपोआप पूर्ववत होते आणि कमी होते आणि वेदनासुद्धा कमी होते. एवढ्या याच्यात असं आयुर्वेदिक आणि रामबाण घटक आहेत. तसंच जर बघा पोटात कोणत्याही प्रकारची सूज असेल, गाठ असेल किंवा तिचं काही इन्फेक्शन असेल तर याचं जर मूळ उगाळून जर दोन दोन चमचे जर तुम्ही पोटात घेतलं तर त्याची पण सूज कमी होते. एवढा असा प्रभावी आणि आयुर्वेदिक आहे. तर तुम्हाला हे कुठेही असं रानात शक्यतो मिळेल. तशी ही पण दुर्मिळ वनस्पती झालेली आहे. तर याचं बघा, तुम्हाला मी दाखवतोय, इथं ऑलरेडी एक खोदलेलं आहे. हे बघा, हे त्याचंच मूळ आहे. हे छोटं आहे पण असं मोठं आता मी आपल्याला सध्या गरज नाही म्हणून खोदत नाही, पण याचं मूळ मोठं असतं. असं एकदम सुगंधी त्याचा वास येतो. जर तुम्ही कधी हे कराल तर हे मूळ घरी आणून स्वच्छ धुवून याचा तुम्ही वापर करू शकता.
तर मंडळीना, घनसुर ही वनस्पतीना ग्रामीण भागातील आपल्या जुन्या जाणत्या वयस्कर माणसांना विचारांना घनसुराचा उपयोग तर तुम्हाला हे सहजच सांगतील, कोणीही सांगेल का बुवा कोणत्याही प्रकारची गाठ आली, मुका मार लागला, सूज आली तर काय करायचं, हे घनसुराचं मूळ काढायचं आणि हे काढल्यानंतर एखाद्या दगडावर घासून त्याचा लेप जो निघेल तो लेप जिथे पुळी झाले, गाठ झाले तिथे जर नियमित लावला ना तर तुमची सूज आलेली किंवा मुकामाराची जी सूज आहे तीही कमी होईल. असा साधा उपाय आहे. तसेच बघा, बऱ्याचशा जणांना अचानक बघा आपल्या नखाला जखम होते, पुढे सूज येते, म्हणजे नखरूड म्हणतात. नखरूड झालं ना तर नखरूड झाल्यावर ह्या घनसुराचं मूळ उगाळून जर त्यावर लावलं तर ते नखरूडसुद्धा बरं होण्यास मदत होते. किंवा कोणत्याही प्रकारची पुळी होते मोठी बघा, तर त्यासाठी सुद्धा उगाळून तुम्ही लावू शकताय. तर मंडळीना, माझा एक हाच उद्देश आहे का जी पारंपरिक आयुर्वेदिक औषधं आहेत आपली ती सर्वांपर्यंत पोहोचावीत, ही एक माझी तळमळ आहे. मी बऱ्याचशा जणांना जेवढे माझ्याकडे आहेत ते तर सांगतोच, माझी काही उपचार पण करतो आणि तेही तुम्हाला सांगतोय. आणि जे आपले समाज बांधव आहेत काही जे पारंपरिक आहे, इव्हन ना बऱ्याचशा जणांनी बघा आपल्या पोटच्या पोरालासुद्धा आयुर्वेदिक औषधं न सांगितल्यामुळं बरेचसे नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. तर हे आपण जतन केलं पाहिजे, पुढच्या पिढीला दिलं पाहिजे, जेणेकरून त्यांना त्याचा उपयोग होईल. आणि हे मी नेहमी आपल्या समाज बांधव आहेत, बरेचसे जे वयस्कर माणसं आहेत आपले, त्यांना समजून सांगतो की हे तुम्ही कोणाला तरी तुमच्या घरातल्या नातू, नातेवाईक कोणाला तरी पण ही माहिती द्या, जेणेकरून पुढच्या पिढीला याचा उपयोग होईल. हाच एक माझा साधा प्रयत्न आहे मंडळी.
मंडळी, तुम्हाला मी आज घनसुर या वनस्पतीबद्दल दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या रामबाण उपचार या चॅनल लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या नातेवाईक मित्रमंडळी यांनाही शेअर करा, जेणेकरून त्यांना याचा उपयोग होईल आणि काहीतरी कोणाला तरी याचा फायदा होईल. एवढाच हा एक उद्देश आहे. धन्यवाद.